सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
आषाढी एकादशी जवळ आल्यानं विठुरायाच्या मंदिर सजावटीचं काम सुरूच आहे. भाविकांची गर्दी होत असताना देखील मंदिर समितीकडून काम सुरूच आहे. यात पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील गाभाऱ्याला 130 किलो वजनाची चांदीची मेघडंबरी बसवण्यात आली आहे. त्यामुळे विठुरायाचं रूप अधिकच खुलून दिसत आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. मंदिराला पूर्वीचं रूप देण्याचं काम पूर्ण झालं असल्यानं आषाढी यात्रेनिमित्ताने पंढरीत येणाऱ्या वारकरी व भाविकांना मंदिराचं नवीन रूप पाहायला मिळत आहे. दरम्यान विठुरायाच्या गाभाऱ्यातील पूर्वीची जीर्ण झालेली मेघडंबरी देखील काढून टाकून त्या ठिकाणी नवीन सागवानी मेघडंबरी बसवण्यात आली आहे. लातूर येथील सुमित मोरगे या विठ्ठल भक्तानं मेघडंबरीसाठी सुमारे 2 कोटी 45 लाख रुपयांची चांदी दिली आहे. यातून चांदीची मेघडंबरी बसवण्यात आली आहे.